महापौर बाबासाहेब वाकळेंची थेट अॅक्शन, नागरिक म्हणतात हा खरा लोकांचा माणूस. फक्त तक्रार करा आणि काम पूर्ण. महापौर वाकळेंच्या स्टाईलची शहरात जोरदार चर्चा. सावेडी नाका, रूपमाता नगर आणि शाहूनगर या भागातील जनता अनेक वर्ष थांबलेली, थकलेली, त्रस्त. ड्रेनेजचे पाणी घरात येणे, रात्री अंधारामुळे महिलांना त्रास, पाणीपुरवठा खोळंबणे, मुलांसाठी खेळण्याची जागा नाही. पण या सगळ्यात एक व्यक्ती आली आणि संपूर्ण चित्रच बदललं. ते म्हणजे महापौर बाबासाहेब वाकळे. नागरिकांच्या प्रत्येक समस्येला स्वतःचा प्रश्न समजून घेत बाबासाहेबांनी एक एक करून सगळ्या अडचणींचे मूळ उपटून काढले. बाळासाहेब वाकळेंनी रूपमाता नगरमध्ये ड्रेनेज लाईनची तपासणी स्वतः केली. शाहूनगरमधील अडकलेले रस्त्यांचे काम मंजूर करून काही दिवसात सुरू करून दाखवलं. सोलर हायमॅस्ट लाईट लावून संपूर्ण भाग उजळवला. स्ट्रीट लाईट दुरुस्तीचा फॉलोअप थेट स्वतः केला. पाण्याची व्यवस्था स्थिर केली आणि नागरिकांसाठी ओपन जिम व ओपन स्पेस तयार करून आजूबाजूचे वातावरण पुन्हा जगण्याजोगे बनवलं. एवढंच नव्हे तर घरगुती कार्यक्रमांसाठी स्वतंत्र जागा निर्माण करून लोकांनी जे वर्षानुवर्ष पाहिलं नव्हतं ते काम बाबासाहेबांनी काही महिन्यात पूर्ण करून दाखवलं. म्हणूनच सहा महिन्यांपूर्वी झालेला महापौर बाबासाहेब वाकळे यांचा भव्य नागरी सत्कार तो फक्त समारंभ नव्हता, तर लोकांनी दिलेली खरी कृतज्ञता होती. आज या भागात एकच वाक्य ग्लानीसारखं फिरतं, बाबासाहेब वाकळे आहेत म्हणजे काम होतंच. आणि हेच कारण शहरात आता एकच प्रश्न विचारला जातोय, बाबासाहेबांच्या पुढच्या पावलाने अजून काय बदलणार?
नमस्कार. अ, गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही इथे शाहूनगरमध्ये राहायला आलो. अ, त्यावेळेस आमच्याकडे रस्त्याची सुविधा नव्हती, स्ट्रीट लाईट नव्हते आणि पाण्याचा तर खरंच खूप मोठा प्रश्न होता. पण दोन वर्षात एवढं चित्र पलटलं आणि याचं श्रेय नक्कीच सन्माननीय महापौर श्री बाबासाहेब वाकळे पाटील यांना आहे. कारण ड्रेनेजची सुविधा झाली, अ, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं, स्ट्रीट लाईट लागले आणि अ, महिलासाठी, मुलांसाठी आणि सर्वांसाठीच इथे ओपन जिम पण आहे. त्यामुळे आम्ही ह्या परिसरात खूप हॅप्पी आहोत आणि खरंच आम्ही शाहूनगरमध्ये राहतो याचा आम्हाला अभिमान आहे. आमचा अ, परिसर म्हणजे सुसंपन्न आहे आणि याचं श्रेय नक्कीच सन्माननीय महापौर श्री बाबासाहेब वाकळे पाटील यांना आहे.
मी अमृतराज पाटील, मी शाहूनगर प्रभाग क्रमांक सातमध्ये राहतो. आमच्या इथं माजी महापौर बाबासाहेब वाकळे पाटील यांनी बरीचशी कामं केलेली आहेत, सतत संपर्कात असतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमचा जो पाण्याचा प्रश्न होता तो त्यांनी फेज टूच्या माध्यमातून सोडवलेला आहे. आमच्या इथं कॉन्क्रीटचे रस्ते करून दिलेले आहेत. परत आमच्या शाहूनगरचा जो पलीकडचा मोठा रस्ता आहे तोही प्रस्तावित आहे.
आणि स्ट्रीट लाईट त्यांच्या काळातच चांगल्यापैकी चालू झालेल्या आहेत आणि सतत ते आमच्या संपर्कात असतात.
नमस्कार, मी सचिन दळवी, प्रभाग क्रमांक जुना सहा आणि आत्ता झालेला प्रभाग क्रमांक सात शाहूनगर येथील रहिवासी असून मी दोन हजार आठपासनं या वार्डात राहतोय. या वार्डात आल्यापासून बऱ्याच समस्या होत्या, त्या माननीय बाबासाहेब वाकळे पाटलांनी एक एक करून बऱ्याचशा मार्गी लावल्या. स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कॉन्क्रिटीकरण, ड्रेनेज लाईन आणि आत्ता काही कामं मंजूर आहेत ते सुद्धा चालू आहेत. आणि सतत संपर्कात राहणारे एकमेव नगरसेवक महापौर हे बाबासाहेब वाकळे आहेत. त्यांच्यामुळं आम्हाला कोणतीही अडचण भासत नाही आणि इथून पुढेही आमच्या वार्डात माननीय बाबासाहेब वाकळे हेच नगरसेवक होतील, ह्याच्यात कोणतीच शंका नाही.
वा बाबासाहेब वाकळे पाटील नेहमी आमच्या संपर्कात असतात, आमच्या सर्व अडचणी समजावून घेतात, आमच्या आस्थेने चौकशी करतात. ड्रेनेजचे काम त्यांनी आमचे पूर्ण केले.
मागील दोन महिन्यापूर्वी आमच्याकडे घंटागाडीचा प्रश्न होता. दर पंधरा दिवसांनी और वीस दिवसांनी घंटागाडी यायची, ती पण कॉल केल्यानंतर. पण आत्ता एवढ्या ह्या दोन महिन्यामध्ये दर एक दिवसाआड घंटागाडी येते. नक्कीच ह्याचं खरंच श्रेय जाईल मान सन्माननीय बाबासाहेब वाकळे साहेब यांना. आणि अजून आमच्याकडे एक प्रश्न होता की स्ट्रीट लाईट नव्हत्या. स्ट्रीट लाईट नसल्यामुळे मुलांना घराच्या बाहेर सोडता येत नव्हतं. पण स्ट्रीट लाईटचा प्रश्न सुद्धा त्यांनी आम्हाला सॉल्व्ह करून दिलेला आहे.
मी बऱ्याचदा फॉलो भेटल्या साहेबांनी आमचा जो रोड आहे, सिमेंटचा रोड, ते महत्त्वाचं काम मार्गीला लावलं. आणि मध्यंतरी इथं पावसामुळं बरंचसं पाणी वगैरे साठवतं, इथं मोठा खड्डा तयार झाला होता. साहेबांना फक्त एक फोन केला, त्यांनी दोन तीन दिवसात हे मुरुम वगैरे आणून खड्डा पूर्ण बुजवायचं काम केलं. आम्ही वेळोवेळी ज्या ज्या तक्रारी असतात ते ता तात्पर्याने ते निवारण करत असतात आणि आम्हाला ते एक एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून वाटतात आणि वेळोवेळी आम्हाला ते सहकार्य करतात. सिमेंटचा रोड झालं, ड्रेनेज सिस्टीम झाली, इवन मुरुम टाकणे झालं, वेळोवेळी जे काही किरकोळ अडचणी असतात, इवन पथदिवे म्हणा, या सर्वांचं वेळोवेळी फॉलोअप घेऊन एरियामध्ये एकदम चांगल्या दिसण्यासाठी तत्परतेने ते कार्य करत असतात आणि वेळोवेळी सहकार्य करत असतात.
पाण्याचा खूप जास्ती प्रॉब्लेम होता, पण आता या दोन वर्षापासून जेव्हापासून फेज टूचं पाणी सुरू झालं त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे म्हणजे, आणि रस्ता वगैरे करून दिला आहे, त्याच्यामुळे माननीय महापौर साहेबांचं धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक विशाल वैद्य. साहेबांनी आमच्या प्रभागामध्ये परिपूर्ण स्वच्छतेसाठी फार मोठं लक्ष दिलेलं आहे. त्याचबरोबर जे डासाचा उपद्रव वाढ जेव्हा जेव्हा वाढत होता त्याच्या अगोदरच साहेबांनी धूळ फवारणी करून डासाच्या प्रादुर्भाव रोखण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केला. त्यामुळं गतवर्षी किंवा त्याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी डेंग्यूचा जो प्रादुर्भाव झाला होता तो ह्या दोन वर्षात दिसून आलेला नाही. घंटागाडीचा प्रश्न फार मोठा होता, पण साहेबांनी तो सुद्धा घंटागाडीचा प्रश्न अगदी दररोजच्या दररोज तो फॉलोअप घेऊन तो सुद्धा मिटवलेला आहे आणि पूर्णपणे आमच्या प्रभागामध्ये स्वच्छता आणि सुंदरतेवर त्यांनी भर दिलेला आहे.
आमच्याकडे रोडावरती लाईट नव्हता, तर वाकळे साहेबांनी सोलार हायमेट्स बसवून खूप छान सुविधा केली आहे. त्यामुळं मुलांना म्हणजे अंधारात पण खेळता येते आणि खूप छान वाटते कॉलनीमध्ये. त्याबद्दल मी वाकळे साहेबांचे खरंच मनापासून खूप आभार व्यक्त करते.
प्रभाग सातमधील आमचे लोकप्रिय नगरसेवक माननीय बाबासाहेब वाकळे साहेब यांच्याशी गेल्या पंधरा वर्षापासून मी सतत संपर्कात आहे. त्यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये या प्रभागातील अनेक चांगली कामे झालेली आहेत. त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पोलवरील सर्व लाईट्स असतील आणि आत्ताच नव्यानं जे फेज टूचं काम सुरू झालं आहे नगर शहरामध्ये, जवळपास माहितीप्रमाणे प्रभाग सातमध्ये सगळ्यात आधी हे काम माननीय वाकळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र पुष्कर कुलकर्णी यांनी सतत पाठपुरावा करून आमच्या भागातील आठ दिवसामध्ये सर्व नळ कनेक्शन त्यांनी आम्हाला जोडून देऊन जे पाण्याची समस्या आमच्या वार्डमधली होती ते समस्येचं निवारण पुष्कर शाह कुलकर्णीनं माननीय बाबासाहेब वाकळेंच्या नेतृत्वाखाली हे काम मार्गी लावले आहे. त्याचबरोबर अनेक सुखदुःखामध्ये आमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये कधीही त्यांना एक रात्री बारा वाजता जरी फोन गेला तर ते सतत हजर असतात आणि ते येतात आणि सहकार्य करतात. त्यामुळं अशा नगरसेवकांना आम्ही परत मतदान करून भरघोस मतांना निवडून देणार आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.